नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुम्ही पूजा करतेवेळी तुमच्या डोळ्यात पाणी येतं का, किंवा पूजा करतेवेळी जांभळी येणे, अळस येणे, अंगाला काटा येणे, शहारा येणे, पूजा करतेवेळी झोप येणे, पूजेत मन न लागणे किंवा पूजा करतेवेळी मनामध्ये वाईट वाईट विचार येणे, अंगाला खाज येणे, अचानक दिव्याची ज्योत वाढणे किंवा देवावरील फूल खाली पडणे अशा गोष्टी तुमच्यासोबतही घडत आहेत का? तर मंडळी, देवासमोर लावलेल्या धूपबत्तीचा धूर देवाच्या मूर्तीकडे किंवा देवाच्या फोटोकडे जाणे याचा काय अर्थ आहे याची सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही कोणती दैवी शक्ती आहे जिचा तुमच्यावर प्रभाव पडत आहे व हे संकेत शुभ आहेत की अशुभ आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग जाणून घेऊयात की या सर्व दैवी संकेताची सविस्तर माहिती. तर मंडळी, पहिला संकेत आहे डोळ्यातून पाणी येणे. आपण पूजा करतेवेळी किंवा मंत्रजाप करतेवेळी अचानक डोळ्यातून पाणी येतं तर हा देवाचा खूप शुभ संकेत आहे. आपल्या आत्म्याचं ईश्वराच्या आत्म्याशी मिलन झालेलं आहे. ही वेळ खूप मौल्यवान आहे. आपली इच्छा, मनोकामना देवाजवळ मागण्याची आहे, कारण यावेळी मागितलेल्या प्रत्येक प्रार्थनेचं फळ आपणास मिळत असतं. ईश्वराचा हा संकेत आपणास समजत नाही, आपण याकडे दुर्लक्ष करतो, देवपूजा करण्यात मग्न होतो. पण ही वेळ वाया घालू नका, देवाजवळ आपली इच्छा सांगा. तर मंडळी, यावेळी देवाकडे मागितलेली प्रत्येक प्रार्थना पूर्ण होते. शास्त्रात डोळ्यात पाणी येण्याचे अजून एक कारण सांगितलेले आहे की आपल्या अंतरात्म्यातील वाईट शक्ती नष्ट होत आहे व आपलं मन जलासमान निर्मळ होत आहे असा संकेत आहे. जर आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर देवपूजा करतेवेळी, मंत्रजाप करतेवेळी ती नकारात्मक शक्ती बाहेर पडत असते. दुसरा संकेत आहे देवाजवळ लावलेल्या दिव्याची ज्योत अचानकच वाढत असेल तर याचा काय अर्थ आहे? तर मंडळी, अग्नी पंचतत्वापैकी एक आहे, त्यात ईश्वराचा वास आहे. आपण लावलेल्या दिव्यातील वात अचानक वाढत असेल किंवा मोठी होत असेल तर याचा अर्थ देव आपल्या पूजेवर, आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे. म्हणून यावेळी देवाजवळ प्रार्थना करा यावेळी केलेली प्रत्येक प्रार्थना देव पूर्ण करतो. तिसरा संकेत आहे देवासमोर लावलेल्या धूपबत्तीचा धूर देवाच्या मूर्तीवर किंवा देवाच्या फोटोवर जात असेल तर याचा काय अर्थ आहे? तर मंडळी, देवाने आपली पूजा स्वीकार केलेली आहे, देव आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे असा अर्थ आहे. चौथा संकेत आहे देवांना वाहिलेलं फूल अचानक खाली पडणे. तर मंडळी, आपण देवांना फुलं वाहतो व आपण देवासमोर बसले असता देवांचे फूल समोर पडत असेल तर याचा अर्थ काय आहे? देव आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत, फुलाच्या रूपात देव आपणास वरदान देत आहे असा अर्थ होतो. तर मंडळी, देवपूजा करतेवेळी अचानक देवावरील फूल जर खाली पडत असेल तर ते फूल आपल्या जवळ ठेवावे व देवाकडे मागणं मागावे. अशा वेळी मागितलेली प्रत्येक इच्छा देव पूर्ण करतात. पाचवा संकेत आहे अंगाला शहारे येणे. तर मंडळी, देवपूजा करतेवेळी, ग्रंथ वाचतेवेळी किंवा मंत्रजाप करतेवेळी अचानक अंगाला शहारे येतात, अंगाला काटे येतात. असं होत असेल तर आपली श्रद्धा व भक्ती यावर देव प्रसन्न झालेले आहेत. अंतर्मनाने आपल्या डोक्यावर देव हात ठेवत आहेत, यामुळे अंगाला शहारे येतात. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की देवपूजा करतेवेळी अंगाला शहारे का येतात? तर मंडळी, सांगू इच्छिते की देव ज्यावेळी आपल्या डोक्यावर हात ठेवतात त्यावेळी आपल्या अंगाला शहारे येतात. अशा वेळी देवाकडे मागणं मागावे. पुढचा संकेत आहे जांभई येणे. तर मंडळी, जांभई येणे ही साधारण गोष्ट आहे, पण पूजेच्या वेळी येणे हे साधारण नाही. पूजा करतेवेळी जांभई येत असेल तर आपल्यावर ज्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे ती जांभईद्वारे बाहेर पडत आहे. कारण तुम्ही खूप मन लावून पूजा करत आहात, त्याचं फळ म्हणून मनातील सर्व नकारात्मक विचारावर सकारात्मक विचाराने विजय मिळवला आहे. आता आपलं मन स्वच्छ व पवित्र झालेलं आहे. तर मंडळी, आपल्या मनावर नकारात्मक ऊर्जेचा थर साचलेला असतो. देवभक्ती केल्यामुळे आपलं मन ईश्वरासोबत जुडलं जातं. मनामध्ये ईश्वरीय शक्ती जागृत होते व ईश्वरीय शक्ती वाईट शक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न म्हणजे जांभई येणे. तर मंडळी, वाईट शक्तीच्या जागी ईश्वरीय शक्तीला वास करायचा असतो. तिला बाहेर काढण्यासाठी दैवी शक्ती प्रयत्न करीत असता तो प्रयत्न पूर्ण होणे म्हणजे जांभई येणे, शिंक येणे, अंगाला खाज येणे, शहारे येणे, झोप येणे या गोष्टी घडू लागतात. याचा अर्थ कृपया वेगळा काढू नका. देव आपल्या भक्तीवर प्रसन्न आहे. ही वेळ देवाकडे काहीतरी मागण्याची आहे. देव ती प्रार्थना नक्की पूर्ण करतात.
पुढचा संकेत आहे, आपण पूजेला बसतो त्यावेळी दारावर गाय येते. हा खूप शुभ संकेत आहे. गायीची पूजा करून नैवेद्य जरूर द्यावा. तर मंडळी, गायीच्या पोटामध्ये समस्त देवी देवता वास करत असतात. आपण पूजा करतेवेळी जर दारावर गाय आली असेल तर गायीला नैवेद्य जरूर अर्पण करा. यामुळे आपणास अनंत लाभ मिळू शकतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत देवपूजा करतेवेळी किंवा ग्रंथ वाचतेवेळी, मंत्रजाप करतेवेळी डोळ्यातून पाणी येणे किंवा पूजा करतेवेळी जांभई येणे, आळस येणे, अंगाला शहारे येणे, झोप येणे, पूजेत मन न लागणे किंवा पूजा करतेवेळी मनामध्ये वाईट वाईट विचार येणे, अंगाला खाज येणे, शिंक येणे, अचानक दिव्याची ज्योत वाढणे याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.